आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
विधानसभा एकशे शहाण्णव आंबेगाव मतदारसंघात महायुतीचे अधिकृत उमेदवार दिलीपराव वळसे पाटील यांनी आज निरगुडसर येथे सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यांच्या समवेत पत्नी किरणताई वळसे व कन्या पूर्वाताई वळसे यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलाय. तर विरोधी पक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार देवदत्त निकम यांनी सुद्धा नागापूर येथे सहकुटुंब मतदान केले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आंबेगाव.
येतो येतो, आलाय आलाय. आम्ही बाहेर घेतो.
पाचशे पाचशे सत्तेचाळीस नंबर आहे सर तुमचा.
पाचशे
पाचशे सत्तेचाळीस, फाईव्ह फोर सेवन.
सगळ्या व्हिडिओ होते. सचिन मागे सर ना, त्या कोपऱ्यात जा ना, जा त्या टेबलला.
हे तुझा मोबाईल येतो साहेब.
साहेब वर वर एक
वर एक बोट दाखवा ना तिथून सर.
हे सचिन हात खाली.
हात वर घ्या, हात वर घ्या सर.
बोट बोट वरती.
वर वर अजून वरती.
बोट दिसत नाही सर तुमचं.
वर दिसत नाही, अजून वरती.
ओके ओके ठीक आहे.
आरोप प्रूव्ह करायला त्यांनी सिद्ध करावं आणि धनशक्तीचा वापर करायचा प्रश्नच नाही. या मतदारसंघातल्या लोकांनी मला सात वेळा निवडून दिलेलं आहे आणि आता या आठव्यांदा सुद्धा निवडून देते.
थोडं बोट खाली घ्या.
मतदारांना हेच आवाहन करेन की मतदानाचा पवित्र हक्क जो आहे तो सगळ्यांनी बजावला पाहिजे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी घराच्या बाहेर पडून मतदान केलं पाहिजे.
निवडणूक काळामध्ये अ, अ, विरोधी उमेदवारावर आरोप केले जातात बऱ्याच ठिकाणी, त्याबद्दल काय सांगा?
आता प्रचार संपलेला आहे, त्यामुळे कोणी काय आरोप केले कोणी काय नाही केले हा प्रश्न महत्त्वाचा नाही. महत्त्वाचा एकच प्रश्न आहे की मतदारांनी सतसत विवेकबुद्धी ठेवून त्याच्यामध्ये मतदान केलं पाहिजे.
अ, जनतेने तुम्हाला अ, चांगला प्रतिसाद दिला या निमित्तानं, प्रचार निमित्त. साधारण कसं अ, लीडची अपेक्षा करताय, किती अ, मताधिक्य घेऊन तुम्ही निवडून येसाल?
मी लीडचे अजून मतदान व्हायचं आहे, त्यामुळे किती टक्के मतदान होणार काय होणार त्याच्यावर लीडचा प्रश्न अवलंबून राहतो. पण मी चांगल्या मताने विजय होईल ही मला खात्री आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.